माझं नाव आहे हृदय दीपक खिलारे. आज आपण लिंबू सरबत बनवणार आहे. त्यासाठी साहित्य लागणार आहे ते आपण बघणार आहे. पहिलं पाणी, साखर, लिंबू, चाट मसाला आणि मीठ. आज आपण लिंबू सरबत बनवत आहे. पहिलं पाणी घ्या, साखर टाका, नंतर लिंबू पिळा त्याच्यात, चाट मसाला टाका आणि लिंबू टाका आणि हलवा. आणि उन्हात न यायच्या आधी पहिलं बसा, नंतर थोड्या उशिराने लिंबू प्या. नमस्कार.
नमस्ते, माझं नाव आहे स्वयंभू मोहन कांबळे. मी तर आपण बनवायचं आहे लिंबू सरबत. कसं बनवायचं ते शिकू. पहिलं मे पाणी घ्या, त्यात साखर टाका, नंतर मीठ घ्या, ठीक आहे, लिंबू घ्या, पिळा, नंतर चाट मसाला घ्या, टाका, मीठ घ्या, ओलं काय हलवा. ओलं उन्हात नाही यायच्या आधी थोडं बसा, नंतर खाली बसून प्या. नमस्कार, माझं नाव पायल गणेश काते. आज आपण शिकणार आहे लिंबू सरबत कसा करायचा. पहिलं पाणी घ्यायचं, मग लिंबू घ्यायचा, मग साखर, मग मीठ, मग चाट मसाला. आता आपण शिकणार आहे कसं बनवायचं. पहिलं पाणी घ्यायचं, मग साखर टाकायची, मग त्याच्यात लिंबू पिळायचा, मग मीठ टाकायचं, मग चाट मसाला टाकायचं, मग चांगलं हलवून घ्यायचं. मग उन्हातनं आल्यावर थोडा वेळ बसायचं, मग प्यायचं. नमस्कार.
काय, माझं नाव साहिल रवींद्र सरवदे. मी तुमच्या पुढे सांगणार आहे लिंबू सरबत कसं बनवायचं आणि मी सांगणार आहे साहित्य काय काय लागतं. आज पाणी पाणी लिंबू, साखर, चाट मसाला, मीठ एवढे पाच साहित्य लागते. आणि आता मी सांगते तुम्हाला लिंबू सरबत कसं बनवायचं. आधी पाणी घ्यायचं, मग साखर टाकायची, मग लिंबू पिळायचा, मग चाट मसाला टाकायचा आणि मग मीठ टाकायचं आणि त्याला हलवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि आपण जेव्हा गरमीतून आलो ना तेव्हा थोडं दम खायचा आणि तवा फ्रीजमधून लिंबू सरबत काढून प्यायचं, त्याने शक्ती वाढते. नमस्कार.
हाय, माझं नाव अंजली अनिल कुमार. मी आज तुम्हाला सांगणार आहे लिंबू सरबतचे साहित्य. पहिले लिंबू घ्या, पाणी घ्या, मग मीठ घ्या, चाट मसाला घ्या, साखर घ्या. मग आपण लिंबू सरबत बनवू. पाणी घ्या, मग त्यात साखर टाका, मग लिंबू पिळा, मग चाट मसाला टाका, मीठ टाका आणि उन्हातून आल्यावर पाच मिनटं बसा, मग लिंबू सरबत प्या. नमस्कार.